पुण्यामध्ये गोरक्षकांकडनं आमदार सदाभाऊ खोत यांना धक्काबुक्की करण्यात आली आहे. आमदार सदाभाऊ खोत यांनी गोरक्षकांबद्दल एक वक्तव्य केलं आणि त्यानंतर आक्रमक होत गोरक्षकांनी त्यांना धक्काबुक्की केली. दरम्यान यावरनं भाजप नेते नितेश राणे यांनी सदाभाऊ खोत यांना सल्ला दिलाय. हिंदूंचा अपमान होईल अशी वक्तव्य करू नका असं राणेंनी म्हटलंय. तर आम्ही सुद्धा हिंदूच, हिंदू संस्कृतीला मानणारे असं उत्तर सदाभाऊ खोत यांनी दिलंय.
गायींची सेवा करतात, गायीचं संरक्षण करतात, त्यांना सगळ्या पद्धतीने आपण त्यांना ताकदच दिली पाहिजे. म्हणून सदाभाऊ खोतांनी असे कुठलेही वक्तव्य करू नये ज्याच्यामुळे हिंदू समाजाचा अपमान होईल, नाहीतर मग गौरक्षक पण आपल्या पद्धतीने त्यांना धडा शिकवतील. म्हणून त्यांनी माफी मागावी असं तर मी सांगेन.
Sadabhau Khot हा हिंदू आहे. हिंदू संस्कृतीला आम्ही मानणारे आहोत. माझा बाप माळकरी होता, माझी आई माळकरी आहे, माझी लेकरं माळकरी आहेत. मा माझा बाप प्रवचन करत होता, मी ग्रंथ वाचत होतो. मी विठ्ठल रुक्माईच्या गावात मंदिर बांधलं या.